आज मी बनवते उकडीचे मोदक. खरं म्हणजे बाप्पा येणार आणि उकडीचे मोदक होणार नाहीत असं होणारच नाही. तर चला मग आपण सुरुवात करूया उकडीचे मोदक बनवायला. त्यासाठी मी घेतले एक वाटी तांदूळ, जे स्वच्छ धुवून घेतले होते आणि वाळवून घेतले आणि त्याचे छान पीठ मिक्सरला काढून घेतले होते. त्यानंतर मी घेतले ओलं नारळ, ते छान ग्रेट करून घेतलंय आणि घेतलंय अर्धी वाटी गूळ. आता सारण तयार करण्यासाठी मी गॅसवर एक कढई तापत ठेवली, त्यात थोडं तूप टाकलंय आणि आपला किस टाकलाय खोबऱ्याचा, त्याला छान परतून घेते. किस टाकायचा. त्यानंतर आपला गूळ घ्यायचा. सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं. मिश्रण एकजीव होईपर्यंत परतत राहायचं. गॅसची फ्लेम लोच ठेवायची. हळूहळू हळू मिश्रण एकजीव होत जातं आणि असं छानपैकी मिक्स झाल्यानंतर सारण बाजूला ठेवून द्यायचं. त्यात तुम्हाला वाटलं तर तुम्ही वेलची पूडही घालू शकता, ऑप्शनल आहे. आता आपलं हे तयार सारण मी बाजूला ठेवून देते आणि तांदळाच्या पिठाची उकड घेण्यासाठी एका कढईत एक वाटी पाणी घ्यायचं. जेवढं आपण पीठ घेतलं आहे तेवढं पाणी घ्यायचं. त्यात हवं तर तुम्ही दूधही घालू शकतात. थोडं त्यात मीठ घालायचं. मीठ घालायचं. पाणी उकळल्यानंतर त्यात थोडं तूप घालायचं आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं. पाणी आता बऱ्यापैकी उकळतंय, तर त्यात मी लगेचच तांदळाचं पीठ घालते आणि छानपैकी मिक्स करून घेते. हे बघा, पीठ आता छानपैकी मिक्स झालंय. व्यवस्थित बाजूने पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
छानपैकी मिक्स झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि 5 ते 10 मिनटं झाकण ठेवून मस्त वाफ घेऊन घ्यायची. आता मी ही उकड एका ताटात काढून घेतली. हात ओला करून घ्यायचा आणि ते पीठ असं छानपैकी मळून घ्यायचं. तुम्ही बघू शकता गोळा किती छान मस्त मऊ झालेला आहे. हे बघा, आपला गोळा किती छान मस्त सॉफ्ट सॉफ्ट झाला आहे.
आता मोदक स्टीम करण्यासाठी मी कढई घेतली, त्यात पाणी टाकून एक स्टँड ठेवलं. त्यात मी चाळणी तुपाने ग्रीस करून त्यात ठेवणार आहे. तुपाने ग्रीस केल्यामुळे मोदक चाळणीला चिपकत नाहीत.
ही आपली पूर्वतयारी झाली मोदक स्टीम करण्यासाठी. आता आपण हा जो गोळा सॉफ्ट केला आहे त्याला ओल्या कपड्याने झाकून घ्यायचं आहे आणि आता आपण मोदक करायला घ्यायचे आहेत. त्यासाठी त्याच्यातून छोटा छोटा गोळा घेऊन त्याची पारी करून आपण एक एक मोदक बनवायचा आहे. त्याच्या छानपैकी अशा कळ्या करून घ्यायच्या. आता मी त्यात सारण भरते आणि त्याला गोल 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 फिरवून छान असा मोदकाचा आकार देते. आता दुसरा मोदक मी मोल्डमध्ये करून दाखवते. अगदी सोप्या पद्धतीने होतो तो.
बघू शकता तुम्ही किती छान सुरेख झाला आहे. या पद्धतीने मी बाकीचे सर्व मोदक करून घेते आणि झाल्यानंतर ते पाण्यात थोडे डीप करावे म्हणजे कोरडे होणार नाहीत. स्टीम करतानाच मोदकांवर थोडे केसर लावावे, त्यामुळे मोदक खूप सुरेख दिसतात. अशा पद्धतीने मी बाकीचे सर्व मोदक करून घेते. हाताला चिकटत असल्यास थोडं पाणी लावावे. अशा पद्धतीने आपले उकडीचे मोदक तयार आहेत. त्यावर छानपैकी तूप टाकून खावेत. तर मैत्रिणींनो, नक्की करून पहा आणि कसे झाले ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.